नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत या प्लॉटमध्ये एम ई एस सहाशे बारा आणि या प्लॉटला आजच्या तारखेत झाले त्र्याहत्तर दिवस. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास पोषक वातावरण आहे आणि पोषक वातावरण आहे हे रस शोषण करणारी किडीसाठी. तर आता सध्यास आपल्या पिकाले झालेले आहे त्र्याहत्तर दिवस पूर्ण कंप्लीट. ह्या कालावधीमध्ये आपले Soyabin आहे भरण अवस्थेत आहे बघा, जीव पडलेला आहे. एम ई एस सहाशे बारा Soyabin आहे बघा, तुम्हाला दिसत असेल हे बघा, भरण चालू आहे. आणि जास्त वाढल्याच्या ना कारणाच्यानं आलेल्या हवा खेळती नाही राहिली आणि बुडातून माल पूर्ण गळला हे बघा. आणि इथूनच म्हणजे सहा इंच, चार ते पाच सहा इंच, कुठे चार इंच, कुठे सहा इंच जागा सोडून बुडापासून आपल्याला मंदातून माल पकडलेला आहे. आणि आपलं Soyabin हाईट वाढलेली आहे शेतकरी मित्रांनो, जवळपास अडीच फूट. बघा Soyabin कसं वाढलेलं आहे. माल आहे साधारण बऱ्यापैकी माल आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी अवस्था आहे ना आता या वातावरणात काय होते, रस शोषण करणारी पांढरी किडी जास्त जोर करते. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, दिसत असेल, हे बघा, हे बघा, अशी रस शोषण करणारी असा पिवळा मोजाक आपल्या शेतामध्ये वाढतो. आणि हे जे वातावरण आहे, काल संध्याकाळी पाणी वारा धरून धरून पाणी आला आणि ह्या पाणी मोठ्या थेंबाचं पाणी येते आणि दिवसा ऊन तपते. या वातावरणात काय होते, ज्या ठिकाणी पाणी साचते तिथं पांढरी माशी, रस शोषण करणारी किडी, तुडतुडे जास्त जोर करते. तर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ही अशी परिस्थिती असेल तर लवकरच एक गॅस पॉयझन म्हणा पांढरी माशीसाठी धनप्रीत आहे, याची फवारणी करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, रस शोषण किडीसाठी, जेणेकरून आपलं Soyabin लवकर भरून येईल. बघा, आणि जिथे जर पाणी जास्त साचून असेल तिथं शेंगडे पण दिसत असेल शेतकरी मित्रांनो तुम्हाला. हे बघा, माल भरून राहिला. आता फक्त काय आहे, दहा दिवस, दहा ते पंधरा दिवस आपल्याला पाहिजे वातावरण पोषक, म्हणजे असं कोणतंच कोणताच प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनवर जर नाही आला तर आपलं Soyabin चांगलं भरेल. अळी नाही आहे, काही नाही आहे बघा, कारण की ही अवस्था खूप खूप नाजूक आहे. या अवस्थेतच माणसाला आपल्या शेतकरी जो आहे त्याचं हृदय बोलत धकधक धकधक करते या अवस्थेत. तर काय होईल, कारण की हेच अवस्था आहे, माल हाती लागते पण ऐन शेंग भरण्याच्या टाइमले कोणता रोग येईल नाही का. तर बारीक निरीक्षण करून शेतामध्ये फिरा शेतकरी मित्रांनो. आज फिरत आहे बघा, कारण की त्र्याहत्तर दिवस झाले, दहा पंधरा दिवस जरी Soyabin आपलं हिरवं काय डोम राहिलं तर पूर्ण Soyabin त्याच्यासाठी मी आता शेतात फिरत आहो, पाहत आहो की आपलं Soyabin आहे काय, ताकद आहे काय, का करा लागन फवारणी. हे बघा पांढरी माशी, हे बघा हे थोडंफार आहे, याची म्हणजे जास्त काही होऊ शकत नाही. हे बघा असं हलवलं आहे बघा, पांढऱ्या माशी दिसते आहे आणि तिथली ताकदही वाढते. शेंग भरण अवस्थेत Soyabin पिकाची ताकदही वाढत असते. हे बघा माल लागवडी माल आहे, शेंगा शेंगा पाय. पण एक सांगतो शेतकरी मित्रांनो, जास्त जर दाट Soyabin असलं की खालचे जे हवा नाही लागत ना, हे खालचं चलप पूर्ण गळून जाते. म्हणून आपल्याला चार ते पाच इंचापासूनच वरतूनच शेंगा लागते. हे बघा, हे बघा शेंड्यापर्यंत शेंगा आहे बघा. हे आता इथं बघा कंबर कंबर Soyabin वाढलेला आहे. हे बघा शेंगड नाही आहे आपली कुठंच, कारण की पाणी साचलेलं नाही आहे. जिथं पाणी साचलेलं आहे तिथं नाही का, तिथं पाणी धरून आहे. समजा असं असं पाय दिला आपण जमिनीला, पाणी निघते. इथली जर दलदल असेल नक्की तिचं शेंगड होते, कारण की मुयापासून पूर्ण जमीन ढिली राहिलेली राहते, म्हणजे झाडानं पूर्ण जमीन सोडलेली राहते, त्या कारणाने शेंगड होते. हे बघा हे वातावरण आहे रस शोषण किडीसाठी पोषक आणि सोयाबीनसाठीही पोषक आहे. या वातावरणात आपलं Soyabin भरून येते. चांगलं Soyabin आहे शेतकरी मित्रांनो सध्याच्या कंडिशनले असं आपल्याला म्हणता येईल. पण अजूनही आपल्या हातचं राहिलेलं नाही आहे, कारण की या दहा पंधरा दिवसात काय नैसर्गिक वातावरण, कोणतं वातावरण तयार होईल, कोणतं गराड येईल काही सांगता येत नाही. शंगण नाही आहे बघा, माल बघा, आहे माल बघा, एम यू एस सहाशे बारा शेंगा शेंगा आहे. आता हे Soyabin आहे शेतकरी मित्रांनो हार्वेस्टर लाईक काढणार, कारण की हार्वेस्टर इथूनच येते, इथून किंवा इथूनही घेतलं तरी आपल्या पूर्ण शेंगा मग हार्वेस्टरच्या मशीनमध्ये येईन. हे बघा एका झाडाले आहे पन्नास शेंगा आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा तुम्हाला दिसत असेल. हे असं Soyabin आहे मग शेतकरी मित्रांनो आपलं. त्र्याहत्तर दिवस झाले पूर्ण कंप्लीट याला. बघा आता इकडे पाहू आपण. बघा आता इथे वाढलेलं आहे ना. हे बघा बारीक निरीक्षण करत आहे का बा आपल्या पोझिशन काय आहे सध्या, माल आहे काय, माल बरोबर आहे का, शेंग भरून राहिली का. हे बघा शेंग भरत आहे, म्हणजे आपल्या Soyabin पिकावर कोणती अळी नाही आहे. अळी तर इथंच दिसते, म्हणजे आपल्या प्रत्येक झाडाजवळ जा लागेल, फिरा लागेल, तेव्हा कुठे आपल्याला माहीत पडेल.
हे बघा, हे असं बारीक पाहून, बारीक अळी नाही आहे, काही नाही आहे, शेंग खाणारी अळी नाही आहे, शेंग पोखरणारी नाही आहे. आणि हे जे पानं पिवळे दिसते खालचे, याला काही तिथलं फरक पडत नाही. हे बघा, हे तर तुमच्या शेतात जर अशी बारीक पांढरी माशी असेल तर जास्त प्रमाण असेल तर फवारणी करा, कमी असेल तर काही आवश्यकता नाही. कारण या दहा पंधरा दिवसात आपली शेंग पूर्ण भरून येईल. एकदा का सत्तर ऐंशी टक्के शेंग भरली का नंतर फवारणीची काही आवश्यकता नाही शेतकरी मित्रांनो, कारण की झाडाचा कालावधी आयुष्यमानही कमी कमी होत चालला आहे आता. हे बघा, आता हे जे दिसते ना काही, हे काही कामाची नाही आहे. हे बघा, हे काही काय कामाची गेली आहे काही. तर असं जर पोझिशन असेल शेतकरी मित्रांनो तर फवारणीची काही आवश्यकता नाही आहे. जर शेंगड होत असेल आणि जास्तच रस शोषण करणारी कीड दिसत असेल म्हणजे पांढरी माशी, तर फवारणी घ्या एक शेवटची फवारणी. बघा, माझ्या शेतात तर काही दिसून नाही राहिलं, अळी नाही आहे, काही नाही आहे. असा माल आहे मग शेतकरी मित्रांनो. नाही जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.